नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांची पथके तयार करून नाशिक शहर हद्दीत नायलॉन मांजा विक्रेत्यांवरती कारवाई करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. अंबड पोलीस ठाणे हद्दीत गणपती मंदिर जवळ पवननगर सिडको नाशिक येथून संतोष मारुती चव्हाण वयवर्ष सत्तेचाळीस राहणार पवननगर सिडको नाशिक यांस पकडून त्यांच्या ताब्यातून पंचावन्न हजार रुपये किमतीचा मोनो केटीसी कंपनीचा पंचावन्न गट्टू जप्त करण्यात आले आहेत. पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीत पेठ रोड फुलेनगर सम्राटनगर येथून अतिश पुंडलिक बोडके वयवर्ष पंचवीस राहणार फुलेनगर पंचवटी नाशिक यांस पकडून त्यांच्या ताब्यातून चव्वेचाळीस हजार रुपये किमतीचे मोनो केटीसी कंपनीचे चव्वेचाळीस गट्टू जप्त करण्यात आले आहेत. इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत गरीब नवाज कॉलनी वडाळा नाशिक या ठिकाणाहून फरीदीन शेख मोसीन वयवर्ष एकोणीस राहणार वडाळा नाशिक यास पकडून त्याच्या ताब्यातून दहा हजार रुपये किमतीचे मोनो केटीसी कंपनीचे दहा गट्टू जप्त करण्यात आले आहेत. वरील तिन्ही इसमांच्या ताब्यातून एकूण एकशे नऊ नायलॉन मांजाचे गट्टू जप्त करण्यात आले असून रुपये एक लाख नऊ हजार किमतीचा नायलॉन मांजा जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपींविरोधात अंबड पंचवटी इंदिरानगर पोलीस येथे पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी चे कलम पाच पंधरा सह भारतीय दंडविधान न्यायसंहिता दोन हजार तेवीस ते दोनशे तेवीस, दोनशे ब्याण्णव, दोनशे त्र्याण्णव तसेच मोकोका एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदरची कामगिरी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक, प्रशांत बच्चाव पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर, संदीप मिटकेसह सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार अठराशे सत्तर उत्तम पवार, पोलीस हवालदार तीनशे सदतीस प्रदीप म्हस्के, पोलीस हवालदार एकशे नऊ प्रवीण वाघमारे, पोलीस हवालदार तेराशे सोळा नझीम खान पठाण, पोलीस हवालदार पाचशे सहा शरद सोनवणे, पोलीस हवालदार सहाशे शहात्तर रवींद्र आव्हाड, पोलीस हवालदार दोन हजार अठरा लिलके पोलीस अठराशे चौऱ्याण्णव मिलिंद सिंग परदेश हवालदार चारशे एकाहत्तर सुकाम पवार यांनी केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.